नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती बार्शी सोयाबीन लोकल आवक 107 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4232 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4395 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4560 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक 227 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4434 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4475 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 4336 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4371 रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 6073 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4551 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 450 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4425 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4368 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4586 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2150 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2724 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 211 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4267 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 373 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4306 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4461 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3350 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 37 क्विंटलची, कमीत कमी दर 4280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4130 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 321 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4405 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 4135 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. वणी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 256 क्विंटलची, कमीत कमी दर 4140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 59 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4380 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4422 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 25 क्विंटलची, कमीत कमी आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. तेलोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 168 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. आंबेजोगाई सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4530 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4555 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4580 रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 16 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. हिमायतनगर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 5 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4352 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4375 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 315 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4615 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. घाटंजी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. भंडारा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 4195 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 496 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. तरी होते 4 एप्रिल 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.